अमरापूर इथं शनिवारपासून भरणार आठवडी बाजार, सरपंच सुनीता गढळे. अमरापूर तालुका कडेगाव इथं ग्रामपंचायतीच्या विशेष मासिक ग्रामसभेच्या निर्णयानुसार प्रत्येक शनिवारी ग्रामपंचायतच्या पटांगणात सायंकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत आठवडा बाजार भरवण्यात येणार असल्याची माहिती अमरापूरच्या लोकनियुक्त सरपंच सुनीता प्रकाश गडळे यांनी दिली आहे. सरपंच गडळे म्हणाले की टेंभू ताकारीच्या पाण्यानं अमरापूरसह परिसर शेती हिरवीगार झाली आहे. अनेक छोटे मोठे शेतकरी विविध प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्यांचे उत्पादन घेत असतात. शेतकऱ्यांच्या शेती पिकाला चांगला आणि योग्य भाव येण्यासाठी, कडधान्य वेळेत विकले जाण्यासाठी तसेच पालेभाज्या शेतकऱ्यांचा माल शेतातून थेट ग्राहकांना उपलब्ध व्हावा यासाठी विशेष मासिक ग्रामसभेत शनिवार हा आठवडा बाजार सुरू करण्याचा निर्णय सर्वानुमते मंजूर झालाय. या बाजारामुळे अमरापूरसह आसपासच्या गावातील ग्रामस्थांनी या आठवड्या बाजाराचा लाभ घेण्याचं आवाहन सुनीता गडळे यांनी केलंय. तालुका पंचायतीचे माजी तालुका पंचायत सदस्य प्रकाश गडळे म्हणाले की आठवडा बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांना पाण्याची आणि जागेची सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. येणाऱ्या व्यापाऱ्यांचा योग्य आदर सत्कार केला जाईल.
16 ऑगस्ट 2025 रोजी अमरापूर गावामध्ये शनिवारी बाजार भरवण्याचा अमरापूर ग्रामपंचायतनं निर्णय घेतलेला आहे. तरी आपल्या तालुक्यातील सर्व बाजारवाल्यांनी व ग्राहकांनी दुपारी 4 ते संध्याकाळी 7पर्यंत ग्रामपंचायत पटांगणामध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
येणाऱ्या बाजारकरूंसाठी काही सुविधा उपलब्ध करणार आहे?
त्यांना येणाऱ्या बाजारकर्त्यांना पाण्याची सोय होणार, त्यांची पार्किंगची सोय व्यवस्थित होणार, त्यांना कुठलीही गावात अडचण येणार नाही. सगळ्यांना जागा व्यवस्थित ग्रामपंचायतमार्फत दिला जाणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी यावे.